नमस्कार, Ek mitra Ek vruksha या ग्रुपमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता आपण उपस्थित आहोत बारामती, सुपे बारामती या रोडवरती. या रोडवरच्या कडेने एक वडाचं झाड आहे आणि त्याला असंख्य अशी फळं आलेली आहेत आणि ती चांगली पिकलेली आहेत. तुम्ही जर बारकाईने बघितलं तर या झाडांवर मोठ्या प्रमाणावरती पक्षीसुद्धा तुम्हाला दिसतील. उन्हाळ्याचे दिवस आहे, फेब्रुवारी महिना संपत आलेला आहे, मार्च महिना आहे सुरू होतो आहे आणि पाण्याची दुर्भिक्षता बऱ्यापैकी जाणवायला लागलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये उन्हाळ्यात बऱ्यापैकी पिकं कमी असतात, पाणी कमी असतं आणि हे वडाचं झाड साधारणतः शेकडो वर्षापूर्वीचं हे झाड आज असंख्य फळांच्या माध्यमातून पक्ष्यांना नैसर्गिक अन्न देत आहे, त्यांचं पोट भरत आहे. आपण जर काळजीपूर्वक बघितलं तर तुम्हाला मोठ्या प्रमाणावरती यावरती पक्षी दिसतील. तांबट पक्षी आहे, कावळा आहे, साळुंकी आहे, त्याचबरोबर ब्राह्मणी मैना आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी या फळं खाण्यासाठी आलेले आहेत. तर नक्कीच वृक्षारोपणामध्ये आपण काय करतो आहे, कशा पद्धतीची झाडे आणि कोणत्या प्रकारची झाडं लावली पाहिजेत, हे एक चांगलं उदाहरण आहे. ते एक चांगलं उदाहरण या माध्यमातून मिळू शकतं किंवा देऊ शकतो की लावताना, वृक्षारोपण करत असताना वड, पिंपळ, कडुलिंब, नांद्रुक, पिंपरणी, काटेसावर, पळस, पांगारा या प्रकारची झाडं लावली पाहिजेत व ती जगवली पाहिजेत. यामुळे पक्षी संवर्धन होणार आहे. पक्षी संवर्धनामुळे मोठ्या प्रमाणावर पक्षी संवर्धनामुळे मोठ्या प्रमाणावरती बीजप्रसारसुद्धा या पक्ष्यांच्या विष्ठेच्या माध्यमातून होणार आहे आणि नैसर्गिकरित्या जंगलवाढीमध्ये वाढीसाठी प्रयत्न होणार आहे. धन्यवाद.